ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, पवार बंधूंनी सुद्धा एकत्र यावं. ज्यांनी गद्दारी केली त्यांनीही एकत्र यावे, ज्यांनी विचार बदलले त्यांनीही एकत्र यावं, ज्यांनी दल बदलले त्यांनी सुद्धा एकत्र यावं, ज्यांनी पाठीत खंजीर खुपसला त्यांनी सुद्धा एकत्र यावं, ज्यांनी तालुक्यात वाद निर्माण केले, ज्यांनी जिल्हे फोडले, तिथले नेते फोडले त्यांनी सुद्धा एकत्र यावं. तुटलेली मन जोडण्यासाठी एकत्र यावं. महाराष्ट्राला परत एकदा उभं करण्यासाठी एकत्र यावं. ज्यांनी ज्यांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं कुरघोड्या केल्या, एकमेकांची डोकी फोडली, आता तरी एकत्र यावं. महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र यावं. फक्त एवढीच विनंती आहे, दुसऱ्यांची घरं फोडण्यापेक्षा, दुसऱ्यावर चिडचिड करण्यापेक्षा महाराष्ट्राच्या हितासाठी काय होतंय याचा विचार करण्यासाठी एकत्र यावं. जय शिवराय.